बातमी कोल्हापूरमधून आहे. छत्रपती राजाराम कारखान्याच्या सभेला सुरुवात झाली. छत्रपती राजाराम कारखान्याची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा आता पार पडते. तर सभेच्या स्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे. सभेच्या निमित्तानं महाडिक आणि पाटील गट आमने सामने आलेले आहेत. तर महाडिक समर्थकांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. नेहमी सभा वादाच्या भोवऱ्यात सापडत असते, गदारोळ देखील होत असतो. तर कोल्हापूरमध्ये छत्रपती राजाराम कारखान्याच्या सभेला सुरुवात झाली. छत्रपती राजाराम कारखान्याची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. तर सभेच्या स्थळी सध्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. दरम्यान आता दोन्ही बाजूच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सतेज औंधकर यांनी, पाहूयात.
श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा आता पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. या सभास्थळी आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चेअरमन अमल महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा आहे ती या ठिकाणी पार पडते. ही 40वी सभा आहे आणि या ठिकाणी आता विषय मांडायला सुरुवात झाली आणि एकूणच पाहतोय आपण या सगळ्या सभागृह परिसरामध्ये अमल महाडिक आणि महादेवराव महाडिक यांचे पोस्टर्स आहेत ते मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी कार्यकर्ते असतील, सभासद आहेत या ठिकाणी आपल्याला दाखवताना पाहायला मिळत आहेत. सभा सुरुवात झालेली आहे, विषय देखील वाचायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते आपल्याला पाहतोय, या ठिकाणी सभासद पाहतोय, हे मंजूर मंजूरच्या घोषणा या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहेत. मंजूर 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 हे एकच शब्द या संपूर्ण सभागृहात आपल्याला ऐकायला मिळत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कारखाना कार्यस्थळावरती येतानाच दोन्ही गटाकडून पोस्टरबाजी झालेली आहे. एकीकडे सतेज पाटील गटानं आरोप जे आहेत ते केलेले आहेत, दुसरीकडे कारखान्याचे जे सत्ताधारी गट आहेत त्यांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. मात्र आजच्या सभेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त आहे तो ठेवलेला आहे आणि सध्या ही मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये ही सभा पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. सतेज औंधकर, lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.